Welcome to Nature by Taste Tube.
या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत एका अत्यंत प्राचीन आणि निसर्गरम्य ठिकाणाला, श्रीदेव लक्ष्मीकांत म्हणजेच केशवराज मंदिराला. तर इथे आल्यानंतरच उजव्या बाजूला पार्किंग त्यांनी अरेंज केलेली आहे आणि इथून सुमारे 20 मिनिटाचा ट्रेक तुम्हाला करावा लागतो. तर इथे सुरुवातीलाच तुम्हाला कोकणी पद्धतीची विशिष्ट अशी घरं बांधलेली दिसतील आणि बाहेर सुपारीही वाळत घातलेली आहे.
बदाम असतील.
तर इथे जागोजागी वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉल्सही उभारले आहेत. इथे तुम्हाला पन्हे, कोकम सरबत, वाळ्याचं सरबत अशा वेगवेगळे सरबत तुम्हाला मिळतील आणि या स्टॉल्सवर नाश्त्याचीही सोय आहे. इथे रेंज बिलकुल नाही आहे, पण डोंट वरी, इथे सगळ्यांनी स्टॉल्सवरती वायफाय बसवून घेतलेला आहे. या मंदिराची सर्वात खास गोष्ट म्हणजे हे मंदिर पांडवकालीन आहे आणि हे सुमारे 5000 वर्ष जुनं आहे. मंदिरातील श्री केशवराज यांची 3.5 फूट उंचीच्या काळ्या पाषाणातील मोहक मूर्ती आपल्या डोळ्यांचे पारणेच फेडते. या मूर्तीच्या हातात शंख, चक्र, पद्म आणि गदा ही आयुधे आहेत, जी विष्णूच्या सामर्थ्याची साक्ष देतात. आणि मला इथे प्रचंड आवडलेली गोष्ट म्हणजे पूर्ण रस्ताभर जागोजागी वाहणारे हे झरे.
पडला.
हे तुम्हाला भरपूर ठिकाणी रस्त्यातून बघायला मिळतील.
चांगलं मोठं.
आणि इथे आम्हाला वाटेत मस्त हे फणसाचं झाड एक दिसलं आहे आणि इथे इतर देखील झाडे आहेत, सुपारी, पोफळी, आंबा. ही झाडं भरपूर उंच आहेत.
हो, भाताचा वास येतो ना.
ही एक जर्नी म्हणजे पूर्ण मेडिटेटिंग जर्नी आहे. इथे येणारे पक्ष्यांचे आवाज, हे वाहत्या झऱ्याचे आवाज, मंद झाडांचा आवाज आणि एक वेगळा सुगंध आहे या परिसरात. आम्ही इथे भर उन्हाळ्यात आलो आहोत, पण अजिबात उन्हाळा जाणवत नाही आहे. इतकं शांत आणि सुंदर ठिकाण आहे. जसं मी मगाशी बोलल्याप्रमाणे जागोजागी हे वाहते पाट तुमची पाठ काही सोडत नाही आणि हे बघून डोळ्याला एकदम शांती मिळते. आणि या सगळ्याच गोष्टी आपण सिटीमध्ये मिस करतो, नाही का? चलो, एक ॲरो मिळाला मंदिराकडे जाण्याचा रस्ता.
मी स्पेशली या व्लॉगसाठी जाणून बुजून बॅकग्राऊंड म्युझिक नाही ठेवते किंवा कमी ठेवते हलक्या प्रमाणात, कारण की तुम्ही खरंच इथला आवाज तुम्ही अनुभवाल आणि खरंच ही खूप मेडिटेटिंग जर्नी आहे. 20 मिनिटाचा ट्रेक तुम्हाला पूर्ण मंत्रमुग्ध करून जातो. तुम्ही पूर्ण टेन्शन, तुमच्या डोक्यातले विचार सगळं तुम्ही विसरून जाल. तुम्ही इथे पूर्ण
Are you sure हाच रस्ता?
हरवून जाल.
तुझा काढू काय चालतं ना?
या सुपारीच्या बागांमधून आणि थंडगार हवेतून जाणारा हा रस्ता आणि पायऱ्या उतरून आपल्याला नदीकिनारी घेऊन जातो. आणि पूर्वी इथे लाकडी साकव होता, तुम्ही ते बघू शकता. पाणी कमी आहे आता उन्हाळा असल्यामुळे, पण खरंच एकदम ट्रान्सपरंट पाणी आहे. हा जिना असा दिसतो, हा वरती चढून जावा लागतो. हा पूल आहे ॲक्च्युली नवीन बांधलेला. आणि हा पूल चढून जाऊन वरती जवळजवळ 10 मिनिटांनी आपल्याला मंदिर लागतं.
स्वच्छ पाणी एकदम.
आणि हा पॉईंट एक सरप्रायझिंग पॉईंट होता माझ्यासाठी. इतकं शांत आणि इतकं सुंदर वाटत होतं की आम्ही इथे थांबलो. आपण पोहोचलो आहे मंदिराच्या इथे. मंदिरासमोर एक सुंदर मंडप आहे आणि त्याच्या चारही बाजूंना फरसबंदी केलेली आहे. आणि या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या बाजूला असलेल्या दगडी वाहिनीतून बारमाही वाहणारे थंड आणि मधुर पाणी. हे पाणी थेट गोमुखातून येते आणि पिण्यासाठी अत्यंत स्वादिष्ट आहे आणि स्वच्छ पाणी आहे. हा सगळा मंदिराचा प्रिमायसेस.
पाण्याची ही प्राचीन व्यवस्था बघून एक स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत नमुना दिसून येतो, जो आजही आपल्या पूर्वजांच्या बुद्धिमत्तेची आठवण करून देतो. या मंदिराच्या आवारातच एक छान शांत असं गणपतीचं मंदिर होतं. काळ्या पाषाणातच आहे हे पण.
इथे कोणी येत नाही.
जर तुम्हाला इतिहास, निसर्ग आणि अध्यात्म याचा अनुभव घ्यायचा असेल तर हे मंदिर तुमच्यासाठी नक्कीच खास आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. बाय.